भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. अरे हजार असती धर्मा, लाख असती जाती. अरे हजार असती धर्मा, लाख असती जाती. सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रुद्र Amol Shahane आहे. मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कसे मारले हे सांगणार आहे. मित्रांनो, तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानचा कोथळा बाहेर काढला. महाराजांना खानचा कोथळा बाहेर काढायला फक्त दोन मिनिटे लागली आणि या दोन यशस्वी मिनिटांसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केले. खानाला उघड्या मैदानात मारणं म्हणजे मगरमिठी मारल्यासारखं होतं. यासाठी महाराजांनी निवडला प्रतापगड. आता प्रतापगडच का निवडावा? शेजारी महाबळेश्वर आहे म्हणून नाही, दऱ्याखोऱ्यांचा आहे. दिवसा सूर्याची किरणे जमिनीवर पडत नाही असा तो प्रतापगड. महाराजांनी प्रतापगड निवडला हे खानाला कळून चुकले. अफजल खानाने प्रतापगडाकडे आगेकूच करायला सुरुवात केली. महाराजांनी सैन्यांना सांगितलं, आपल्या सैन्य गोळा करा. माणसं गोळा झाली. महाराजांनी तानाजीला विचारले, ताना किती झाले? तानाजी म्हणाले, महाराज साडेसात हजार. साडेसात हजार गडी तयार आहेत महाराज. साडेसात हजार आणि त्या खानाचे चाळीस हजार आहेत. यापेक्षा आपल्या अधिक नाही वाढवता येणार. आपल्या वाढवता येणार नाही ना. खान तर कमी करायला शिका. दुसरा पर्याय नव्हता महाराजांकडे. अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी आला. महाराजांनी तिथे छावणी उभारलेली होती. महाराजांनी खानाच्या भेटीची तयारी केली. महाराजांनी सोबत जीवा मालाला घेतले, पण त्यालाच का, तो दांडपट्टा चालवतो. मित्रांनो, समोर सय्यद बाना आणि त्याच्याशी फक्त झुंज करतो तो जीवा मला. महाराज दहा अंगरक्षक घेऊन पुढे निघाले. जीवा मला सांगितले, तू माझ्या सोबत यायचं, पण खानाकडे बघायचं नाही, तू फक्त सय्यद बंडा बघायचा बस. संभाजी कासेला सांगितले, तू आमच्या बरोबर यायचं, पण आत नाही यायचं, शामिल्यातून आत नाही बघायचं. जर अफजल खान शामिल्यातून जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत ठेवायचं नाही. ज्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या ज्याला तिला दिल्या आणि राजे पुढे निघाले. सुसज्ज तयारी केली. महाराज साडेबाराच्या सुमारास निघाले. महाराज बरोबर दोन वाजता पोहोचले. पाच साडेपाच फूट उंचीचे रुबाबदार छत्रपती शिवाजी महाराज आणि पुढे उंच धिप्पाड अफजल खान. अफजल खानाने विचारले, ए शिवाजी. तसा खान दोन पावलं पुढे सरकला, मांडव लावली आणि म्हणाला, आओ शिवाजी राजे, राजे खानाच्या मिठीत गेले.
खानाच्या मिठीत जोर वाढला, मीठ आवडे गेली, राजे गुदमरले. खानाची हत्या राजाच्या मस्तकावर निसटली. दगा वाढला, खानाच्या पोटात खंजीर खुपसले गेले. खान ओरडला, दगा इतक्यात सय्यद बंडान मार वार करावा. जीवा मालाने त्याचे हात छाटले आणि इतिहास हा इतिहास फुटफुटला. होता जीवा म्हणून वाचला शिवा. शेवटी शेवटी एवढाच बोलतो, जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. ज्यांनी मुठभर आड घेऊन स्वराज्य निर्माण केले, ज्यांनी मुठभर आड घेऊन स्वराज्य निर्माण केले त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती स्वप्न रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान व्यवस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजानीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराजा योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्रीवंत श्रीमंत राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा. धन्यवाद.